जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण संत श्री नामदेव महाराजांचा हरिपाठ पाहतोय. कालपर्यंत या हरिपाठातील अकरा अभंग झाले. आज आपण बारावा अभंग पाहूया. बाराव्या अभंगामध्ये नामदेव महाराज म्हणतात, मायेची भूचरे रजतम सात्विक, रामनाम एक सोडवणे, राम हेची स्नान राम हेची ध्यान, नामे घडती यज्ञ कोटी देवा, न लगती साधने नाना मंत्र विवेक, रामनामी मुख रंगवी कारे, नामा म्हणे श्रीराम हेची वचन आम्हा, नित्य ते पौर्णिमा सोळा कळी. नामदेव महाराज या अभंगामध्ये मायेचा विषय मांडतायत. सुरुवातीला ते म्हणतात, माया ही रजतम सत्व या गुणांनी युक्त आहे. या विषयाकडे आपण थोडंसं खोलवर जाऊन पाहूया. आपण यापूर्वी पण पाहिलंय की जी मुळात अस्तित्वात असतच नाही पण असल्यासारखी वाटते तिला माया म्हणतात. हे अगदी सहजपणे समजण्यासाठी आपण भातुकलीचं उदाहरण पाहू. लहान मुलं जेव्हा भातुकली खेळतात त्यावेळी ती भातुकली त्यांच्यासाठी अगदी खरी असते. ती लहान मुलगी बापासाठी चहा कॉफी बनवते, छोट्याशा कपमधून बापाला देते. बापही ती कॉफी खरी आहे असं समजून पितो. त्या लहान मुलाला ती भातुकली जशी खरी वाटते तसंच आपल्याला हा प्रपंच खरा वाटतो. लहान मुलांची भातुकली खोटी आहे हे आपण मोठा असल्यामुळं आपण जाणतो, तसंच आपला प्रपंचही खोटा आहे हे संतांना समजतं. अशी ही माया आहे. जसं दोरी अंधारात दिसावी पण सर्प वाटावी हा मायेचा प्रकार आहे. मुळात ती आहे दोरी, पण अंधारामुळे सर्पाचा भास होतो. मायेचंही अगदी असंच होतं. पण माया ही व्यक्त होताना मात्र रजतम सत्व या तीन गुणांनी व्यक्त होते. हे तीन गुण प्रत्येक जीवाच्या ठिकाणी आहेत. किंबहुना या गुणांचा आधारच आपल्या जन्मामध्ये आहे, कारण या तीन गुणांच्या आधारानंच वासनाही काम करते आणि वासना आपल्या जन्माचं मूळ आहे.
रज म्हणजे काय, तम म्हणजे काय, सत्व म्हणजे काय हे आपण थोडक्यात पाहूया. छान चौकीची आवड असणे, चांगले चांगले कपडे घालण्याची आवड असणे, चांगलं खाण्याची आवड असणे, संगीताची आवड इत्यादी गोष्टी रजोगुणामध्ये येतात. तमोगुणामध्ये मुख्यत्वे करून आळस येतो. दुसऱ्याबद्दल वाटणारा द्वेष, मत्सर, असूया हे गुणसुद्धा तमोगुणाचेच आहेत. सत्वगुणामध्ये ईश्वर भक्ती येते, धर्माचरण करण्याची आवड असते, सत्यनिष्ठा असते, दुसऱ्यांवर उपकार करण्याची आवड असते आणि प्रेमाचा एक सहज स्वभाव असतो. हे आपण अगदी थोडक्यात पाहतोय बरं का, याचा विस्तार करायला गेल्यानंतर खूप होईल. पण आपण जर आपल्या अंतरंगामध्ये डोकावून पाहिलं तर हे तीन गुण आपल्या ठिकाणी असतात. संत महात्मे म्हणतात की सत्वगुण हा तसा अभावानेच असतो. समजा अंधार पडला आहे आणि पाऊस पडतो आहे, अशा काळोख्या रात्रीमध्येच एखादी वीज चमकते आणि त्या विजेच्या प्रकाशात आपल्याला आजूबाजूचा परिसर दिसतो. ही जशी वीज एका क्षणासाठी चमकते तसाच सत्वगुणसुद्धा क्षणिक आपल्यापाशी येतो. बाकी मुख्यत्वे करून आपण रजोगुण आणि तमोगुणांनीच युक्त असतो. कुणाला वाटेल की अहो आम्ही किती ईश्वराची भक्ती करतोय, देवाधर्माचं करतोय, तरी सत्वगुण क्षणिक कसा काय? त्याचं कारण असं, आपण जे जे काही करत असतो त्यामध्ये आपल्या अहंकाराचा लेश असतो. मी एवढं देवाधर्माचं करतोय, अध्यात्माचं करतोय, तरी माझ्यामध्ये सत्वगुण कसा नाही, या वाटण्यामध्येच अहंकार नाही का? हा अहंकार मग आपल्याला रजोगुणाकडे घेऊन जातो आणि अगदीच अधोगती झाली तर मग तमोगुणाकडे वाटचाल होते. तमोगुण म्हणजे अंधकारच आहे असं संत सांगतात. हे जे तीन गुण आहेत, सत्व, रज आणि तम, हे आपल्या जीवाला चिकटलेले आहेत. ते इतके घट्ट चिकटलेले आहेत की ते सहजासहजी बाजूला होत नाहीत. आता आपण नामदेव महाराज मायेची भूचरे रजतम सात्विक असं का म्हणतायत ते पाहूया. ते म्हणतात की माया या तीन गुणांनी युक्त आहे किंवा या तीन गुणांचा ती आधार घेते. असं पहा, आपण आत्ता बघितलं की जे अस्तित्वात नाही ते आहे असं वाटणं म्हणजे माया. आता समजण्यासाठी आपण आपला प्रपंच आणि व्यवहार हा पाहूया. हा खरं म्हणजे मायेमध्येच येतो. आत्ताच आपण हेही पाहिलं की आपली प्रकृती सत्व रज तमानी कशी युक्त आहे. तर आता व्यवहारातले एक उदाहरण घेऊया. अगदी साधं उदाहरण. समजा आपण रस्त्यानं गाडीवरून चाललो आहे आणि शेजारून एक माणूस आला आणि नकळत त्यानं आपली गाडी आपल्या गाडीच्या आडवी घातली आणि निघून गेला, तर आपल्या संतापाचा पारा चढतो. आता हा चढेलच असं नाही बरं का, आणि इथेच प्रकृती काम करते.
अगदीच तमोगुणी माणूस असेल तर त्या माणसाचा पाठलाग करून, आरडाओरडा करून त्या माणसाला थांबवून त्याच्याशी भांडेल, प्रसंगी मारामारी पण करेल. रजोगुणी माणूस असेल तर शिव्या देईल, आरडाओरडा करेल, संताप व्यक्त करेल, पण त्यापेक्षा फार काही करायला जाणार नाही. सत्वगुणी माणूस कदाचित थोडासा अस्वस्थ होईल, पण प्रतिक्रिया फारशी द्यायला जाणार नाही. असा विचार करेल की चालायचंच, लोकांना कळत नाही कशी गाडी चालवायची, गेला तो त्याच्या मार्गानं. तुमच्या लक्षात येतंय का? घटना साधीच आहे, एकच आहे, पण त्या एका घटनेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया आपल्या प्रकृतीनुसार येतात. अशा पद्धतीनं विविध प्रसंगी आपल्या जीवनामध्ये सत्व, रज, तम हे गुण आपल्याला नाचवत असतात. आणखी एक साधा प्रसंग सांगायचा झाल्यास, समजा आपल्या घरात एखादं कार्य आहे, तर आपण किती प्रकारे त्या कार्यामध्ये नटतो, त्या आपल्या नटण्यामध्ये आपलं किती लक्ष असतं, आपली किती आसक्ती असते, हेही आपल्या गुणावरूनच ठरतं. रजोगुणी माणूस त्याच्या नटण्याचा, त्याच्या पेहरावाचा, मेकअपचा, दागदागिन्यांचा अतिविचार करतो, किंबहुना त्यामध्येच तो बुडलेला असतो. तमोगुणी माणूस बुडलेला तर असतोच, पण त्याबरोबर इतरांच्या दागदागिन्यांबद्दलची असूया किंवा द्वेषसुद्धा तिथे असतो. सत्वगुणी माणूस तेवढ्यापुरता नटतो, अगदी जुजबी किंवा चार लोकात शोभून दिसेल असा, पण त्यामध्ये त्याचं फार लक्ष असतंच असं नाही. तो कर्तव्य म्हणून काही कार्यांमध्ये सहभागी होतो. आपल्याला समजेल अशा पद्धतीनं अगदी सोप्या भाषेत सत्व, रज, तम आपल्याला कसं नाचवतात हे आपण पाहिलं. पण नीट लक्ष दिलं तर असं कळेल आपल्याला की या तीनही गुणांमध्ये व्यक्तीचा अहंकार असतोच. तमोगुणी व्यक्तीमध्ये तर तो फारच उघडपणे असतो, रजोगुणी व्यक्तीमध्येही असतो, आणि सत्वगुण जरी गोड वाटला तरी तिथेही अहंकाराचा लेप असतोच. या अहंकाराला भगवंताचं वावडं आहे आणि भगवंताला अहंकाराचं वावडं आहे. म्हणूनच या तीन गुणांमध्ये भगवंताची प्रचिती येत नाही. आपण ही उदाहरणं पाहताना एकीकडे व्यवहार बघितला आणि एकीकडे आपल्या गुणांच्या माध्यमानं होणारं वर्तन बघितलं. हा सगळा व्यवहार मायेमध्ये येतो आणि गुणांच्या माध्यमानं त्याबद्दलच्या प्रतिक्रिया आपल्या अंतःकरणामध्ये उमटतात. अंतःकरण म्हणजे आपलं मन, चित्त, बुद्धी आणि अहंकार.
हे जे उमटतं आपल्यामध्ये ते या गुणांच्या मार्फत उमटतं. म्हणून नामदेव महाराज म्हणतात, मायेची भूचरे रजतम सात्विक. ते आपल्याला उपदेश करतायत की या सगळ्या जाळ्यातून आपली सुटका फक्त रामनाम करू शकतं. रामनाम एक सोडवणे. आता रामनाम हे शब्द प्रातिनिधिक आहेत बरं का. आपल्या सद्गुरूंनी आपल्याला जी साधना दिलेली आहे ती साधनाच आपल्याला या चक्रातून सोडवते. ती कशा पद्धतीनं सोडवते हे बघण्याचा थोडासा आपण प्रयत्न करूया. आत्तापर्यंत बघितलेल्या विषयात आपल्या हे लक्षात आलं असेल की आपण मायेमध्ये अडकलो आहोत, ही आपली प्रमुख अडचण आहे. मग आपण मायेमध्ये अडकणार नाही हे तरी कसं घडणार? त्यासाठी आपल्याला मायेच्या गुणधर्माकडं नीटपणे पाहावं लागेल. जे नाही ते आहे असं वाटणं म्हणजे माया असं जर असेल तर नक्की शाश्वत काय आहे तिकडे लक्ष देणं जरूर आहे. जसं की आपण मगाशी पाहिलं की अंधारात दोरी पडली असेल तर सापाचा भास होतो, पण ती असते मात्र दोरी. आपल्याला भास झाल्यामुळं असं वाटतं की तो साप आहे. तर आता इथे दोन उपाय आहेत. एक तर प्रकाश पुरेसा टाकावा की जेणेकरून हे दिसून येईल की ती दोरीच आहे, साप नाही आहे. आणि दुसरा उपाय म्हणजे हे समजून घ्यावं की आपल्या इंद्रियांचा अनुभव खोटा आहे. आपल्या इंद्रियांचा अनुभव खोटा आहे हे जर समजलं तर मात्र आपल्याला भास होणार नाही. याचा अर्थच असा की इंद्रियांमागची सत्ता जर आपण समजून घेतली तर आपल्याला इंद्रियांचा अनुभव हा शाश्वत नाही हे पटेल, किंबहुना इंद्रियांचा अनुभव खोटा आहे हे आपल्या अंतःकरणावरती ठसेल. आणि असं ठसलं की अंधारात पडलेल्या त्या दोरीवरती खऱ्या अर्थानं प्रकाश पडेल आणि मग आपल्याला कळेल की ती दोरीच आहे, साप नाही आहे. म्हणजेच आपल्याला येणारा अनुभव हा सत्य नसून सत्य तेवढा एक परमात्मा आहे, भगवंत आहे, राम आहे, आपलं आत्मस्वरूप आहे. आता इथे विचार करण्यासारखी एक गोष्ट आहे. इंद्रियांच्या मागची सत्ता समजून इंद्रियांचा अनुभव खोटा आहे हे कसं काय बुवा कळेल? एक उदाहरण सांगतो. समजा आपल्याला ताप आलेला आहे. आता ताप आला की थंडी वाजते. घरातल्या बाकी कोणाला ताप असत नाही, कोणालाही थंडी वाजत नाही, पण आपल्याला ताप असल्यामुळे आपल्याला थंडी वाजते. मग इतरांना थंडी वाजत नाही हे सत्य मानावं की आपल्याला थंडी वाजते हे सत्य मानावं?
तर या दोन्हीत काहीही सत्य नाही. आपला अनुभवसुद्धा सत्य नाही आणि त्यांचा अनुभवसुद्धा सत्य नाही. किंवा फार तर फार आपल्याला असं म्हणता येईल की त्यांचा अनुभव त्यांच्यापुरता सत्य आणि आपला अनुभव आपल्यापुरता सत्य. मला थंडी वाजते आहे हे खरं आहे आणि घरातले म्हणतायत की थंडी नाही आहे हेही खरं आहे. एकूण काय, इंद्रियजन्य अनुभव कायम अशाश्वतच असतो. असं पहा, आपण तरुण असतो तेव्हा डोळ्यांना स्वच्छ दिसतं, पण म्हातारपणी स्वच्छ दिसतंच असं नाही. आता इंद्रिय आहेच की, पण अनुभव मात्र बदलला. असंच सर्व बाबतीत आपलं होतं. आता रात्रीचंच उदाहरण घ्या. रात्री आपल्या डोळ्यांना स्वच्छ दिसत नाही हे उघडच आहे. म्हणजे असं गृहीत धरा बरं का की आपल्यापाशी दिवा नाही आहे आणि आपण जंगलामध्ये आहे. साहजिक आहे आपल्या डोळ्याला दिसणार नाही. पण कुत्र्यांना, वाघाला, मांजराला अंधारात निराळं दिसतं. त्यांच्या इंद्रियांचा अनुभव वेगळा आहे आणि आपल्या इंद्रियांचा वेगळा आहे. एकूण काय, अनुभव तोच राहत नाही, अनुभव बदलत जातो आणि म्हणूनच इंद्रियजन्य अनुभव कदापि सत्य मानता येत नाही. इंद्रियजन्य अनुभव जर सत्य मानला तर इंद्रियांनाही सत्यता येईल, पण इंद्रिय सत्य असतच नाही. आपल्या तोंडामध्ये जीभ आहे आणि जिभेला चव कळते, पण मेलेल्या माणसाच्या जिभेवर जर गुलाबजाम ठेवला तर त्याला चव कळते का? मुळीच नाही. समजा आपला डोळा काढून टेबलवरती ठेवला तर त्या डोळ्याला दृश्य दिसते का? मुळीच नाही. डोळ्याला दृश्य दिसते, पण जोपर्यंत डोळ्याच्या मागे चैतन्य आहे तोपर्यंतच दिसते. याचा अर्थ आपल्या आत्मस्वरूपामुळेच आपल्याला इंद्रियांचा अनुभव येतो, इंद्रियांमुळे तो येत नाही. आणि मायेचं लक्षण तर आपण पाहिलं की माया आपल्याला जे नाही ते आहे असं भासवते. याचा अर्थ काय? इंद्रियजन्य अनुभव मुळात तिथे नाहीच आहे, तरी तो आपल्याला आहे असा वाटतो आणि हीच माया आहे. त्यामुळे जर आपण इंद्रियाच्या मागचं चैतन्य जाणलं, त्याला जर आपण ओळखलं, तर हे लगेच कळून येतं की इंद्रियाचा अनुभव खोटा आहे. आणि हे कळून आलं की माया तिथे राहतच नाही. या चैतन्याला जाणणे, या आत्मशक्तीला, आत्मस्वरूपाला ओळखणे याचा मार्ग म्हणजे रामनाम आहे. म्हणून नामदेव महाराज म्हणतात की मायेची भूचरे रजतम सात्विक, पण रामनाम एक सोडवणे. भगवंताच्या नामामुळेच मायेला जाणलं जातं आणि मायेमधून सुटका होते. कारण ज्या माध्यमांनी माया काम करते त्या माध्यमाच्या मागची सत्ता जाणली जाते. खरं कळलं की खोटं जे आहे त्याची किंमत राहत नाही आणि खोटं जोपर्यंत आहे तोपर्यंत खरं प्राप्त होत नाही, असा हा विषय आहे.
पुढे ते म्हणतात की या नामामध्ये आपलं सर्वस्व आपण ओतून दिलं पाहिजे. आपण पुष्कळदा काय करतो, संतांकडून बोध ऐकतो पण ऐकून तसाच सोडून देतो, त्याच्यावरती काही चिंतन मनन करत नाही, त्यांचं सांगणं आपण गांभीर्यानं घेत नाही. नामदेव महाराज म्हणतायत, राम हेची स्नान राम हेची ध्यान, नामे घडती यज्ञ कोटी देवा. अशा पद्धतीचा दृढ भाव नामामध्ये पाहिजे. भगवंताच्या नामाशिवाय मी अन्य काहीही जाणत नाही असा खराखुरा भाव पाहिजे. हा विषय एक दोन वेळा निरूपणात पूर्वीही आलाय पहा. gondavalekar maharaj सुद्धा हेच सांगतात की भगवंताच्या नामाशिवाय मी अन्य काहीही जाणत नाही अशी भक्ती नामावर पाहिजे, प्रेम पाहिजे. नाम म्हणजे आपलं सर्वस्व वाटलं पाहिजे. नाम घेतलं नाही, साधनेला बसलं नाही तर आपलं काहीतरी चुकतंय असं वाटलं पाहिजे. किंबहुना साधनेला जोपर्यंत आपण बसत नाही तोपर्यंत अस्वस्थता वाटली पाहिजे. इतकं पराकोटीचं प्रेम आपलं नामावरती, आपल्या साधनेवरती पाहिजे. जसं की तो आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग आहे, किंबहुना नाम हेच आपलं आयुष्य आहे. हे सांगण्यासाठी नामदेव महाराज राम हेची स्नान राम हेची ध्यान असे शब्द वापरतात. अशी जर उपासना घडली, असं जर नामस्मरण घडलं तर नामे घडती यज्ञ कोटी देवा हे साहजिकच आहे. कोटी यज्ञांचं जे काही फळ असेल किंवा देवी देवतांच्या उपासनेचं जे फळ असेल ते एका पारड्यात आणि असं घेतलेलं नाम दुसऱ्या पारड्यात, तरीसुद्धा नामाचंच पारडं खाली जाईल. इतकी शक्ती भगवंताच्या भक्तियुक्त नामस्मरणामध्ये आहे. पुढे नामदेव महाराज म्हणतात, न लगती साधने नाना मंत्र विवेक, रामनामी मुख रंगवी कारे. नामा म्हणे श्रीराम हेची वचना आम्हा, नित्य ते पौर्णिमा सोळा कळी. हा विषय आपण विस्तृतपणे यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.